हॅलो एव्हरीवन, मी काजल दिवे स्वागत करत आहे तुमचं आपल्या Teacher Factory या चॅनलवर. बघा, अगदी महत्त्वाची माहिती तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे. बट सर्वात आधी तुम्हाला सांगायचं आहे की तुम्हाला स्वतःला जर एक अपडेट राहायचं असेल आणि खरंच मनापासून एक भावी शिक्षक बनायचं असेल तर हा Teacher Factory चॅनल खास तुमच्यासाठीच आहे. म्हणजे सध्या ट्रेंडिंगवर असणारी एक्झाम तुम्ही बघाल, सेटची एक्झाम ट्रेंडिंगवर आहे, टेटची एक्झाम ट्रेंडिंगवर आहे. सो याबद्दल ॲक्टिव्ह राहायचं असेल, संपूर्ण लेक्चर अटेंड करायचं असेल आणि खरंच बाजी मारायची असेल तर नक्कीच आपलं Teacher Factory हा चॅनल खास तुमच्यासाठी आहे. चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे. त्याचबरोबर आपल्या पेड बॅच सुद्धा आहे, सेटसाठी, टेटसाठी जे सध्या ट्रेंडिंगवर एक्झाम आहे त्यासाठी आपली पेड बॅच सुद्धा आहे. पेड बॅचमध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल तर हा नंबर आहे 8010457760. या नंबरवर कॉल करून नक्कीच तुम्ही बॅचमध्ये एनरोल करू शकता. ठीक आहे, आज महत्त्वाची माहिती घेऊन आलेली आहे. जसं की तुम्हाला माहिती आहे, आपला चॅनल सगळ्यात ॲक्टिव्ह चॅनल आहे. सो इथे तुम्ही बघा की शिक्षकेतर पदवी भरतीबाबत नवीन GR जो आहे, म्हणजे लिपिक, प्रयोगशाळा सहाय्यक, ग्रंथपाल यांच्या बाबतीत जी जाहिरात आहे जी लवकरच येणार आहे त्याबद्दल नेमकं नवीन GR काय आहे त्याबद्दल इथे मी तुमच्यासाठी माहिती घेऊन आलेली आहे. ठीक आहे, सो बघूयात तो नवीन GR नेमकं काय असणार आहे, आपण बघूयात. ठीक आहे, बघा, सो तुम्ही इथे बघू शकाल, त्याच मिनिट बघा, प्रस्तावनामध्ये इथे दिलेलं आहे कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक, मुख्य लिपिक, पूर्णवेळ ग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यक. ठीक आहे, सो यांच्या बाबतीत इथे त्यांनी सांगितलेलं आहे की पूर्णात अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांतील चतुर्थ श्रेणी कर्मचारी यांची पदे व्यवगत करण्यात आली असून त्याऐवजी शिपाई भत्ता अनुय्य करण्यात आला आहे. सो अशा शाळांमध्ये चतुर्थ श्रेणी कर्मचारी यांची पदे व्यक्त झाली असली तरी या शासन निर्णयाच्या दिनांकापूर्वीपासून नियमित नियुक्तीचे कार्यरत असलेले कर्मचारी त्यांच्या सेवानिवृत्तीपर्यंत कार्यरत राहणार आहेत. अगदी महत्त्वाची माहिती जी आहे ते आपण इथे घेऊन आलेले आहेत. बघा, शासन निर्णयान्वये राज्यातील मान्यता प्राप्त खाजगी अंश पूर्ण अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेतील शिक्षकेतर कर्मचारी यांच्यासाठी सुधारित आकृतीबंध लागू करण्यात आला आहे. या शासन निर्णयानुसार विद्यार्थी पटसंख्येच्या आधारे शिक्षकेतर संवर्गातील खालील नियमित पदे मंजूर करण्यात आलेली आहेत. ठीक आहे, सो कोणते कशासाठी पदे मंजूर करण्यात आलेली आहेत, तर कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक, मुख्य लिपिक, पूर्णवेळ ग्रंथपाल आणि प्रयोगवेळ सहाय्यक यांच्यासाठी त्यांनी सांगितलेलं आहे. ठीक आहे, अगदी महत्त्वाची माहिती आहे जी तुमच्यासाठी इथे मी घेऊन आलेली आहे. ठीक आहे, सो व्यवस्थितपणे तयारीला तर लागायचंच आहे, वेळ तर अजिबात वाया घालायचा नाही आहे, तुम्हाला वेळ अजिबात वाया घालवायचं नाही आहे, तुम्हाला तयारीला लागायचं आहे. अगदी महत्त्वाची माहिती आहे. ठीक आहे, हा PDF तुम्हाला मिळून जाणार. ठीक आहे, <clears throat> ठीक आहे. सो जेवढं होईल तेवढं व्यवस्थितपणे अपडेट राहायचं आहे तुम्हाला. आणि जे जाहिरात लवकरच येणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. प्रयोगशाळा लिपिक, सहाय्यक, ग्रंथपाल यांच्या बाबतीत जी महत्त्वाची माहिती आहे, महत्त्वाची नोटिफिकेशन जाहिरात लवकरच येणार आहे. बट त्याआधी तुम्हाला तयारीला लागायचं आहे. सो अगदी परिपूर्ण एकदम परिपक्व व्हायचं असेल एक्झामच्या आधी तर तुम्हाला नक्कीच आपली बॅच आहे टेटची सुद्धा. आता तुम्ही बघू शकाल बालमानसशास्त्र विषयासहित ही बॅच आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच आहे. ठीक आहे. आपलं प्लॅटफॉर्म असं एकमेव प्लॅटफॉर्म आहे जिथे कोणतीही एक्झाम असेल त्या प्रत्येक एक्झामच्या बाबतीत तुमचं संपूर्ण परिपूर्ण तुमचा अभ्यास करून घेतलं जातं. सो त्यासाठी नक्कीच आपलं नंबर आहे हा 8010457760. कॉल करा या नंबरवर आणि नक्कीच बॅचमध्ये ॲडमिशन तुम्हाला करून घ्यायचं आहे. ठीक आहे, चला. सो नक्कीच आता मी इथे थांबत आहे. अगदी महत्त्वाची माहिती होती जी तुम्हाला द्यायची होती, जी तुमच्यासमोर एक्सप्लेन केली. सो नक्कीच तयारीला लागायचं आहे, थांबायचं नाही आहे. 2025 नक्कीच यशाचा वर्ष आपण पकडून चालूयात आणि नक्कीच थांबायचं नाही आहे. आपल्याला प्रयत्न करत राहायचं आहे, प्रयत्न केल्यानेच यश मिळणार आहे. ओके, चलो. So bye, thank you so much, bye.